इंजेक्शनद्वारे ड्रग्ज देणारी लेडी डॉन अखेर पोलिसांच्या ताब्यात. लेडी डॉनच्या मोबाईलमधील व्हिडिओ बघून पोलीसही चक्रावले. जालना येथील बसस्थानक परिसरात अनेक तरुणांना मारहाण करत इंजेक्शनद्वारे ड्रग्ज देणाऱ्या लेडी डॉनच्या सदर बाजार पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. या महिलेच्या मोबाईलमध्ये अनेक तरुणांना गंभीररित्या मारहाण करून जखमी केल्याचं व्हिडिओ चित्रीकरण आढळून आल्याने पोलीसही चक्रावले. दरम्यान या लेडी गँगशी भोकरदन नाका पोलीस चौकीतील दोन पोलीस कर्मचाऱ्यांचे हितसंबंध असल्याने त्यांचीही चौकशीची मागणी होत आहे. रिक्षाचालक मजहर खान रहीम सौदागर खान यास गंभीरपणे मारहाण करत इंजेक्शनद्वारे शरीरात ड्रग्ज टोचल्याचा गंभीर प्रकार जालन्यात समोर आलाय. या प्रकरणात त्यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर मोहसिन उर्फ भाई खान, मुक्रम लाला, शोएब काजी, सोहेल उर्फ झमेला आणि प्रीती मोरे यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्रीती मोरे आणि तिच्या सहकाऱ्यांनी अशाच प्रकारे अनेक तरुणांना मारहाण करून त्यांच्या पाठीत, मानेवर इंजेक्शनद्वारे ड्रग टोचल्याने अनेक व्हिडिओ स- देखील समोर आले. अखेर सदर बाजार पोलिसांनी या प्रकरणात स्वतःला लेडी डॉन म्हणून घेणारी प्रीती मोरे आणि सोहेल उर्फ झमेला या दोघांना बेड्या ठोकल्या. तर या गुन्ह्यातील काही गुन्हेगार फरार असून पोलीस त्यांच्या मागावर आहेत. सदरील कारवाई पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक माने, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, रामप्रसाद रंगे, धनाजी कावळे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी केली आहे.